नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि संतोष आलेला आहे घरी आणि आत्ता आम्हाला परत जायचं आहे बाहेर. कुठे तर संतोषला शिकायचं आहे ड्रायव्हिंग, बरोबर आहे काय रे?
हो हो बरं.
हां, आणि त्या दिवशी आम्ही फॉर्म वगैरे भरून आलो ड्रायव्हिंग ड्रायव्हिंगची जी एक्झाम असते त्याच्यासाठी. आणि ती एक्झाम पण द्यायची आहे, दोन तीन दिवसांनी एक्झाम आहे. तर ते म्हणाले हां तेच.
मंडेला आहे.
आणि आज आहे सॅटर्डे, सॅटर्डे संडे. त्याची कसं दोनच दिवस ट्रेनिंग होणार आहे, म्हणजे दोन दोन दिवस आठवड्याचे. डेली करू शकत नाही, त्याला टायमिंग नसतो तेवढा. त्याच्यामुळे आता रोज हाफ अन आवरची असते ट्रेनिंग डेलीची. ट्वे काहीतरी ट्वेंटी डेज का ट्वेंटी फाय डेज असते. तर ती त्याला त्या पॉसिबल नाही, म्हणून मग आठवड्याचे दोनच दिवस एक एक तासाची ट्रेनिंग असणार आहे त्याची. आणि ट्रेनिंगसाठी सुद्धा मी संतोषला त्याच्यासोबत जाणं जरुरी आहे.
हो हो पाहिजे, सोबतीला पाहिजे ना बायको.
<laughs> ॲक्च्युली ते लहान मुलं कसं शाळेत जाताना आईला घेऊन जातात, नंतर एक्झाम असेल तर आई किंवा बाबा पाहिजे असतात सोबत. तसं संतोषला मी पाहिजे असते सोबत.
हो खरं आहे खरं आहे. मला हिच्याशिवाय कुठे जाता येत नाही. कुठले काम असू दे, काम अस हिच्या हे पाहिजे सोबत.
कोण मी पाहिजेच असते सोबत त्यांना.
हा, सोबत तरी असलं पाहिजे, बाकी काय एवढं टेन्शन नाही.
आता आता केसर म्हणत होती की तो तर बॉय आहे ना तुला शिकवणारा, ट्रेनिंग देणारा, मग तुला मम्मी कशाला पाहिजे सोबत, आहे की नाही केसर? तू विचारलं ना आता असं पप्पाला.
हा, पण सोबत असलं मला बरं वाटतं.
तर पण त्याला मी पाहिजेच असते सोबत.
जसं मला लागतं तसं.
हो, तिला पण मी लागते सोबत आणि त्याला पण मी लागते सोबत, असं आहे.
चल चल, आठ वाजता आठचा आहे.
तर चल आता आजचा टायमिंग आहे क्लासेसचा, त्याचा ट्रेनिंगचा. तर आत्ता आम्ही निघालो आहोत तिथेच. बुटं कंपल्सरी आहेत.
होईल सॉक्स. मी सॉक्स काढलेत.
सॉक्स काढले तर आलं ब का आलं परत, त्याच्यात काय एवढं नाही.
चप्पलवर नाही चालला.
चप्पलवर झालं कंपल्सरी शूज, ट्रेनिंगमध्ये तर शूज घालावेच लागतात कंपल्सरी.
सुस्य मतलब काय, पायाने ब्रेक क्लच आणि ते ऍक्सिलेटर काय लावायचं.
हां, मग ते व्यवस्थित ब करायला पाहिजे ना, त्याच्यासाठी कंपल्सरी आहे. म्हणजे मला पण त्यांनी सांगितलेलं चप्पल नाही घालायची.
देवावर बुटा घाला परत आता ट्रेनिंगला बुटा घाला.
शूज किंवा आपले ते माझे जे आहेत त्याला काय म्हणतात, बॉक्स टाईप ते चप्पल आहेत ते माझ्या, तसे पण चालतात.
काय? ते ना जमणार, ते मला जमणार पण नाही.
तुला नाही जमणार पण तसे चालतात असं मी सांगते तुला रे.
ठीक आहे, चल बघूया मग काय करणार. हा, चला.
चला, आलेलो आहोत आता आम्ही जवळ क्लासेसच्या. आलेलो आहोत आम्ही क्लासेसच्या जवळ. तो चंदर हे आहेत सर, मेन सर. आणि हे सर आहेत जे आम्हाला शिकवतात. सर यहाँ पे देखिए, <laughs> इन्होंने मेरे को सिखाया है गाड़ी.
एक मिनिट जरा.
तो ॲप डाउनलोड करून घेतोय आर टी ओ एक्झामसाठी जी असते ती.
हो, ठीक आहे.
वेळेस मी नाही येणार हं संतोष.
हा, ठीक आहे, दोन दिवस तरी ये.
अच्छा, दोन दिवस म्हणजे आजच्या दिवस आली ते बस नाही झालं, उद्या पण यायला पाहिजे मी.
उद्या. हा, दोन दिवस.
ही आहे यांची गाडी ज्याच्यामध्ये ते शिकवतात. आता येत आहेत आमचे सर शिकवायला. मी लवकर आलेलो आहोत, चार पाच मिनटं अजून बाकी आहेत, त्याच्यामुळे अजून ट्रेनिंग चालू व्हायला पाच मिनटं बाकी आहेत. त्याच्यामुळे सर थांबलेले आहेत, येत आहेत सर आता.
अजून दहा मिनिटं आहेत ना? दहा की पाच मिनिटं आहे?
दोन तीन मिनटं होतील तेवढ्यातच. चलो, अलाउड नहीं करते हैं पीछे बैठने के लिए संतोष, मेरे को पीछे बैठने के लिए अलाउड नहीं है.
हाँ हाँ, आज का दिन चलो.
अरे सर से रिक्वेस्ट की है एक दिन के लिए, इसके लिए एक दिन के लिए बैठ सकती हूँ मैं. बसलेलो होतो आम्ही गाडीमध्ये आता.
वैशू, उद्याचं टायमिंग?
उद्याचा टायमिंग थांबा एक मिनिट. तभी नहीं ऐसा लगा नहीं था कि गाड़ी सीखे करके ना, अभी क्या गाड़ी ली है इसके लिए लग रहा है गाड़ी सीखना चाहिए, इसके लिए अभी सीख रहे हैं.
चाबी लगाए ना. हाँ, ये क्या है? ये अभी स्टेयरिंग बोलते हैं इसको. सीधा है कि टेढ़ा है?
तर आलेलो होतो आम्ही ते भाजी घ्यायला. बघ भाजी कोणती घ्यायची ते.
हे कोबी आहे मोठी.
दुधी घेऊया का?
हे दुधी आहे ना आपल्याकडे?
कुठे आहे?
आणलेलीस तू?
मला नाही आठवत.
हा, हे घेऊ?
आ, खूप मोठी आहे ना पण ही.
नाही, अगं बस होईल.
ठीक आहे, घे मग.
पण याच्यासाठी चना तुझ्या चना डाळ भिजायला ठेवायला
असं काय जरुरी थोडी आहे की ते टाकलंच पाहिजे असं.
मग घेऊया.
इथलं गाजर चांगले वाटत आहेत रे.
पण घरी आहेत, नको.
नाही, आपल्याला ते गाजरचा हलवा बनवायला त्यासाठी असे जाडे पाहिजे असतात.
एवढे मोठे
हां, जाडेच पाहिजे असतात त्यासाठी.
बघ,
बघ,
घ्यायचं तुझ्या
नाही त्याच्यासाठी असेच पाहिजे असतात जाडे जाडे. घे जरा.
घेऊया.
केसर सारखी बोलते आहे हलवा हलवा, मम्मी ह्यावेळेस बनवला नाहीस म्हणून, तर घेऊया.
हलवा बनवायचा. किती घेऊ?
घे एक किलो.
घरी आहे,
घरी आहे ते बा एकदम पातळवाले आहेत रे.
घेऊया ना.
हे गाजरच्या हलव्यासाठी चांगले आहेत. एक किलोभर घे.
एक किलो घेऊ.
हम्म. ही मिरची घेऊया का?
घेऊया ना, फ्राय करायला होईल.
हा, मग हीच खाऊया आज, चल. <laughs> डाळ भात बरोबर.
घेऊ, किती घेऊ? हा, फ्राय करायची मस्त लागते.
हा, थोडीशीच घे मग,
थोडी म्हणजे किती घेऊ? दोन दोन तरी खाऊ.
पाव किलो वगैरे.
बघू काय करायची हल्दी.
तू हळदी आहे पण. हा ते
ॲक्च्युली त्याच्यात टाकायला पाहिजे होती.
कशा, हा ते त्याच्यासाठीच बनव बनवण्यासाठीच घे.
घेऊ, किती घेऊ?
घे ना पाव किलो वगैरे
पाव किलो. किती घेऊ हे?
घे ना, पाव किलो वगैरे घे.
त्याला काय म्हणतात?
पापडी वाल म्हणतात ना त्याला.
पापडीवाली ये आहे ना? हा माहिती आहे, हे पापडीवाली आहे ना? आणि ये इसको पावटा बोलते हैं, इसको पापड़ी बोलते
फिर ये कौन सा है? अच्छा, पावटा बोल.
हैं. ये घे ना मोठीवाली.
नाही नाही, ती नको आहे, ही सोलून खाण्यावाली पाहिजे मला. ह्याच्यामध्ये पावटा निघतो ना, ह्याच्यामधून तो पावटा निघतो ना, त्याच्यामुळे.
एवढं बस. हा ठीक आहे, घेऊया. पण जास्त नाही लागेल.
सोलून केवढी होणार ती, थोडी घे.
पण तेच म्हणतो, जास्त लागेल ना.
हा, जास्त लागेल.
वाटाणा खतम हो गया ना?
बघूया, अर्धा किलो घे, वाटण नाही आहे.
गवार घ्यायची का?
सध्या नको.
करेला.
वो पैंतीस है, ये सॉरी, ये पैंतीस है, वो पच्चीस.
हे बरोबर नाही आवळे.
हाँ, ये पैंतीस, वो पच्चीस.
ये
पैंतीस है इधर, पच्चीस है इधर. थोड़ा सा और दे दीजिए.
कडचं व्हेजिटेबलचं शॉप आहे. कशाला पाहिजे?
हो.
आपल्याला लागतो कधी कधी.
तर मी आणेन ना.
कैसा है नारियल?
अर्जंट नको.
काय कितना?
तीस रुपये. तीस रुपये.
तीस रुपये. ठीक आहे. काय मग करूया, नको घेऊया?
आता काय बनवणार आहे?
आता तर नको आहे, पण लागू शकतं ना.
सिल्वर कॉईन काय? ए, सिल्वर कॉईनच आहे.
काय सिल्वर कॉईन घे आता. आपल्याला काय एक किलो हवं आहे ना? ठीक आहे ना, एक किलोच हवा आहे तर घे.
दोन किलो आहे.
आम्ही आलेलो आहोत आता घरी. संतोषचं ट्रेनिंग आजचं झालेलं आहे. आज अर्धा तास तरी सगळं त्याने एक्सप्लेन केलं. केसरला शिंका येतात, कारण आम्ही म मिरचीची आज भाजी बनवली आहे. आम्ही येताना जरा भाजीची शॉपिंग केली ना, तर तिथे आम्ही मिरच्या घेतल्या होत्या, ज्या मोठ्यावाल्या मिरच्या असतात ना त्या, त्याची मी भाजी बनवते. आणि केसर तर ती भाजी काही खाणार नाही आहे.
हम्म.
आणि केसरला खालीच आवडतं बसायला जेवायला. मी वरती बसणार आहे, त्याच्यामुळे मी इथे बसते आहे आणि केसर आता बसेल जेवायला.
हम्म.
तिला म्हटलं थोडंसं व्हिडिओमध्ये मग बस जेवायला.
हम्म.
त्याच्यामुळे मी आता जेवायला बसलेली आहे. डाळ भात आणि मिरचीची भाजी. माहीत नाही, पहिल्यांदाच बनवली आहे, माहीत नाही कशी टेस्ट लागते. मी जरा खाऊन बघते संतोष.
फ्राय केलं असतं तर उलट चांगलं झालं असतं.
चांगली आली, पण हे कशी जरा कमी तिखट असते ना, एवढी तिखट नाही लागत आहे.
हां, तेच सांग.
केसर तू पण खाऊन बघ ना कशी लागते.
नाही.
पण ते फ्राय करून खाल्लं, पण ते अशी बनवण्यापेक्षा फ्राय केलं ब- चांगले असते.
मिरची म्हटल्यावर ती नाही खाणार. नाही नाही, अशी छान लागते उलट. ते फ्राय केल्यावरती सगळीकडे ते मीठ बीठ बरोबर लागत नाही ना, त्याच्यामुळे <clears throat> बरं आहे, पटकन होते झटपट.
हां.
आणि बाकी आज छान झाली संतोषची ट्रेनिंग. थोडी दा गाडी चालवली पण त्यांनी.
हम्म.
आता अजून आहे महिनाभर तरी ट्रेनिंग होणार आहे.
अजून एवढं मला माहिती आहे, गेअर बीर तर अजून काय माहिती नाही पडत आहे.
हां, ते महिनाभर अजून ट्रेनिंग आहे. महिनाभर म्हणजे आठवड्याचे दोनच दिवस आहेत, त्याच्यामुळे महिना लागणार आहे. अं, <clears throat> त्याच्यामुळे चालू राहील आता ते ट्रेनिंग त्याचे हा महिनाभर. आणि मग शिकेल संतोष पण, मग आम्हाला टेन्शन नाही ना, ड्रायव्हर भेटेल मग घरचा. <laughs>
टाइम लागेल शिकायला, एवढं मी लगेच काय शिकू नाही शकणार.
हा.
पण
हां, ऑफकोर्स टाईम लागणारच. लांब तर नाही, जवळजवळ तरी कमीत कमी स्टार्टिंगला चालवेल ना तो, आहे की नाही?
हम्म.
उद्या स्किप होईल पप्पाचं.
नाही नाही, उद्या पण जाणार तो का नाही?
सात वाजता सात वाजता जायचंय ना आपल्याला पार्टी करायला बाहेर.
ह्याला ट्रेनिंगला जाणार तो. कुठे? ते संध्याकाळी आहे, तो सकाळी जाणार आहे उद्या.
हा.
हम्म, सकाळच आहे, संध्या संडेला सकाळच आहे, कारण उद्या सुट्टी असेल ना म्हणून.
हम्म.
बाकी तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर
आणि कमेंटमध्ये मला सांगा की माझा बर्थडे मला विश करा.
<laughs> केसरचा उद्या बड्डे आहे, त्यामुळे केसरला विश करा हॅपी बर्थडेचं.
हा.
आणि बाकी तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि केसरला विश करा.
कमेंट करून सांगा. हा.
आणि मला पण आता खोकला यायला लागलाय. बाकी कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night आणि या जेवायला.
Bye, good night.
बाय.